नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील. आज आपण इंदापूर तालुक्यातील सुरवड या गावी आहे. या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागातील कला, ग्रामीण भागातले जे काही कलाकार असतात, ग्रामीण भागातल्या कलाकारांचा कसा उत्साह असतो किंवा काय अडचणीमुळे काय अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो. आज आपल्यासोबत आहेत, अं, काय नाव म्हणले तुमचं? नाव काय?
रावसाहेब जनार्दन माने.
रावसाहेब जनार्दन माने. हे जे पूर्वी म्हणजे काय काळामध्ये आनंद शिंदे यांच्या बरोबर गायन करत होते, परंतु काय त्यांच्या आर्ची आर्थिक अडचणीमुळे, आर्थिक विवंचनामुळे ते पाठीमागे राहिले. तर आज आपण अ, त्यांच्याकडून त्यांच्या सुरेल आवाजामध्ये एक अ, पवाडा ऐकूया. आम्हाला एक पवाडा म्हणून दाखवा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुणी प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गायले गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गायले गुणगान जी जी जी. नमन माझे नामनंदाला, नमन माझे नामनंदाला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी जी जी, गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी जी जी. उमरठ्याचा मर्द उमराव, उमरठ्याचा मर्द उमराव, तानाजी वराव, गाजवितो नाव शिवाजी, गाजवितो नाव शिवाजी, राजाच्या आदरावर बालपणापासून सल्लागार, यशस्वी त्यांची तलवार, राज तेथे ताना उभा असणार जी जी जी, राज तेथे ताना उभा असणार जी जी जी. करुणी महाजुरे, करुणी महाजुरे, बसावे पेटाड्यात, कैदेतून पशार झाले पार, कैदेतून पशार झाले पार, शैला दाखवला चमत्कार जी जी जी, शैला दाखवला चमत्कार जी जी जी. बादशाच्या वाढदिवसाला, हा बादशाच्या वाढदिवसाला, वाढदिवसाला शिवाजी राजे गेले आग्र्याला, शिवाजी राजे गेले आग्र्याला, राजाचा अपमान तिथे झाला, गडी तेथे लाल कसा झाला, ही बातमी कळाली बादशाला, औरंगजेबाला, औरंगजेबाला, कैद केले शिवाजी राजाला जी जी जी, कैद केले शिवाजी राजाला जी जी जी. तुमच्या पायाचा मी शाहीर कैन महादूर, मुलकामध्ये कुठं काही घडले, मुलकामध्ये कुठं काही घडले, कोणाचं निशाण कुठं चढले, कोणामध्ये कोण वीर पडले रजी जी जी, कोणामध्ये कोण वीर पडले रजी जी जी. जय भवानी, जय.
छान. तर हे होते आपल्यासोबत ग्रामीण भागातील उत्कृष्ट असे कलाकार रावसाहेब जनार्दन माने. मी <clears throat> Bhimrao Kadale Patil, India Majha, Indapur, Pune.